Brought to you by Global St. Angelo's Venture Funding.
Mumbai महानगरपालिका निवडणुकीसाठीचं मतदान काही तासांवर येऊन ठेपलेलं असताना सोमवारी मध्यरात्री मुंबईतील कुलाब्यात जोरदार गोंधळ झाल्याचं पाहायला मिळालं. विधानसभा अध्यक्ष rahul narvekar यांचे कार्यकर्ते कारमधून लोकांना पैसे वाटत असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्यांनी केला आहे. मध्यरात्री एक कार पकडण्यात आली असून तिथेच पोलिसांनी त्या वाहनाची चौकशी केली आणि त्यामध्ये त्या गाडीत मतदार याद्या असल्याचं आढळून आलं. त्यानंतर आता या घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेत.
एवढे तर आमच्याकडे नेहमी असतात, या काय आमचा इश्यू नाही.
याद्या कोणाला? याद्या असली गाडी उरणची आणि याद्या कशाला इथं?
तुम्ही यादी चेक करू शकता. चेक करा साहेब, यादी
याद्या कुठल्या घ्या? चेक करा कुठल्या याद्या.
चेक करा तुम्ही साहेब यादी. हो, असेल तर बघ.
225, हा 225. हॅलो.
आत्ताच प्रभाग क्रमांक 225च्या हद्दीत Saint George hospital येथे एका वॅगनार गाडी आणि गाडीचा जो कोणी चालक होता त्याच्याकडे पैसे आणि या मतदारसंघातल्या मतदार याद्या सापडलेल्या आहेत. तो काही लोकांना इथे पैसे वाटप करण्याचं काम करत होता आणि जेव्हा त्याला विचारण्यात आलं की तू कुठून आला किंवा तू कोण आहेस, काय आहेस, तेव्हा तो म्हणतोय की मी उरणचा आहे, हे माझ्या व्यवसायाचे पैसे आहेत. मतदारांना कुठेतरी हे पैशाचा आमिष दाखवून हा सगळा प्रकार चालू आहे. आणि उरण म्हणजे आता ते कुठला कनेक्शन आहे हे आपल्या सगळ्यांना लक्षातच आलं असेल.
गाडी पकडल्यानंतर आणि पोलिसांनी तपासणी केल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार अशोक धात्रक यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. विधानसभेचे अध्यक्ष rahul narvekar यांच्यावर अशोक धात्रक यांनी गंभीर स्वरूपाचे आरोप केलेत.
महाराष्ट्र राज्य विधानसभेचे अध्यक्ष नामदार rahul narvekar यांच्याबद्दल गेल्या 13-14 दिवसापासून RO ऑफिसला, रिटर्निंग ऑफिसला धाक दपटशा करणे, खासदारांना धमकवणे, इतर उमेदवारांना उमेदवारी मागे घेण्यापासून धमकवणे, अशा पद्धतीच्या सगळ्या बातम्या सामाजिक माध्यमावर, सोशल मीडियावर, इलेक्ट्रॉनिक मीडियावर, प्रिंट मीडियावर सातत्याने चालतायत. आज मात्र कमाल केली, हद्द झाली. सेंट जॉर्जेस रुग्णालय या रुग्णालयाच्या वसाहतीमध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार हर्षिता नार्वेकर यांच्यासाठी महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष नामदार rahul narvekar यांच्या वतीने इथे मतदारांना मतदारांच्या यादीनुसार आणि घरात असलेल्या मतदार संख्येनुसार पैसे वाटप होत असताना काही कार्यकर्त्यांनी, काही पक्षाच्या निवडणूक पदाधिकाऱ्यांनी किंवा प्रतिनिधींनी त्यांना रंगेहात पकडलं व फ्लाइंग स्क्वॉडला कळवल्यानंतर त्यांना पकडण्यात आलं आणि ते इथे पोलीस स्टेशनला संबंधित व्यक्तीला आणलेलं आहे. संबंधित व्यक्ती जी आज संशयित म्हणून माता रमाबाई आंबेडकर पोलीस ठाण्यामध्ये आहे, ती व्यक्ती विधानसभेचे अध्यक्ष नामदार rahul narvekar यांच्या बरोबर छायाचित्रामध्ये कमळाचं फूल नार्वेकरांच्या छातीवर असताना बरोबरचे फोटो आहेत. यावरून नार्वेकर किती मोठ्या प्रमाणावर आचारसंहितेचा भंग करता आहेत. आचारसंहितेच्या नियमाप्रमाणे महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेतील अध्यक्ष महोदय हे प्रत्यक्ष कुठल्याही पक्षाच्या प्रचार मोहिमेमध्ये सामील होणं हे अनुचित आहे आणि म्हणून हा फोटो संबंधित टी शर्टवर असणारा हा इसम आज या ठिकाणी संशयित म्हणून अजूनही आम्ही त्याला संशयितच म्हणणार तो असून विधानसभा अध्यक्ष नामदार राहुल नार्वेकरांच्या बरोबर आहे.
माहिती घेतली असता सदर इसम हा उरणचा रहिवासी आहे. प्रश्न असा आहे, उरणहून येणारा माणूस गाडीमध्ये रात्री 9:30 वाजता सेंट जॉर्ज रुग्णालयाच्या वसाहतीमध्ये अगदी कोपऱ्यामध्ये जिथे सामान्य नागरिकांचं येणं जाणं नाही आहे अशा ठिकाणी काय करीत होता? त्यांच्याकडे मुद्देमाल आढळून आलेला आहे. पैसे, नोटा आणि मतदारांची हस्तलिखित यादी, त्या यादीमध्ये उदाहरणार्थ एक अबकड नाव, त्याच्या घरातले मतदार आणि त्याची संख्या म्हणजे गुणिले ती रक्कम जी काय वाटत आहेत ती रक्कम देण्याकरता ते आले होते. हाच प्रकार परवापासून कुलाबा मार्केटमधील झोपडपट्टीतील वसाहतीमध्ये सुंदर नगरी, आझाद नगरी या ठिकाणी हळदी कुंकवाच्या नावाखाली महिलांना एकत्र करून साड्यांचं पार्सल आणि त्या साडीमध्ये कुठल्या 1000 कुठे 2000 मतदार त्या संख्येप्रमाणे वाटप स्वतः नार्वेकर साहेब किंवा त्यांचे प्रतिनिधी त्या ठिकाणी करीत होते. याची माहिती आम्हाला मिळाली होती, पण आम्हाला विभागामध्ये वातावरण तणावाचं करायचं नव्हतं म्हणून आम्ही तिथे दुर्लक्ष केलं. पण आज मात्र कळस झाला, त्यांची हिंमत एवढी वाढली की प्रत्यक्ष घराघरामध्ये जाऊन पैसे वाटप सुरू केले. हे या महाराष्ट्राच्या राजकारणाला नव्हे तर राज्याला काळीमा फासणारा आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे विद्यमान अध्यक्ष नामदार rahul narvekar यांचा जाहीर निषेध करतोय व प्रशासनाला आम्ही विनंती करतोय, संबंधित संशयिताबरोबर ज्यांच्याकरता काम करतोय त्या उमेदवारावर देखील गुन्हा दाखल व्हावा आणि पीपल रिप्रेझेंटेटिव्ह ऍक्ट लोकप्रतिनिधी कायद्याच्या कलमानुसार योग्य ती कारवाई करण्यात यावी व त्यांची उमेदवारी रद्द करण्याची मागणी आम्ही निवडणूक अधिकाऱ्याकडे आणि निवडणूक आयोगाकडे करतोय.